भावे गावे गीता, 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 भावे गावे गीता. शुद्ध करो निया चित्त, शुद्ध करो निया चित्त, शुद्ध करो निया चित्त, शुद्ध करो निया. तुझ व्हावा देवा तरी हा सुलभ पाव, तुझ व्हावा देवा तरी हा सुलभ पाव. भावे गावे गीत शुद्ध करून या चित्त, आणि तुझ व्हावा हे देव तरी हा सुलभ पाव. बघा तुकोबारायांनी सुद्धा हेच सांगितलं ऐका, मामांच्या दरबारात आल्यानंतर काही मागत बसू नका, कारण मागितल्यानंतर मामाला तो भक्त आवडणार नाही. भगवंताला कसा भक्त आवडतो ऐका, एका श्लोकामध्ये सांगितलंय, अनपेक्ष सुचिर्दक्ष उदासीनो गतव्यतः सर्वारंभ परित्यागी यो मद्भक्त समे प्रियः. निस्पृह, पवित्र, दक्ष, उदासीन, निर्भय, कोणतेही कर्म हाती न घेणारा असा भक्त तो माझ्या मामाला आवडतो. विठ्ठला विठ्ठला. ऐका, नेमकं कुणाच्या जीवनामध्ये सुख नावाची गोष्ट प्राप्त करून दिली माझ्या मामानं. गळशिंदीच्या माळावरती मामांचा तळ पडला, गळशिंदीच्या माळावरती बाळू धनगराचा तळ पडला. वाऱ्यासारखी बातमी पसरली, अरे त्या धनगराच्या बाळूची पालखी आली म्हणतात, धनगराच्या मामाचा तळ आला म्हणतात. पण तिथेच मारुती भोसले नावाचा मामांचा एक निस्सीम भक्त राहत होता. उठता बसता मामांचं नामस्मरण करायचा, उठता बसता मामांचं ध्यान करायचा. याची भक्ती एवढी एवढी कडक भक्ती करत होता का, पहाटे त्यानं लवकर उठावं, अंघोळ करावी आणि अंघोळ झाली की बागेमध्ये जावं, मामांच्या फोटो करता फुलं तोडून आणावी, हार बनवावा. सुकलेलं फुल जर हातात आलं, सुकलेलं फुल मामांच्या फोटोसाठी घेत नव्हता, सुकलेलं फुल फेकून द्यायचा का, तर माझ्या मामाच्या फोटोला सुकलेलं फुल सुद्धा चालणार नाही, सुकलेलं फुल सुद्धा चालणार नाही. मग मामाच्या दरबारात बसून आपल्या चेहऱ्यावरती हसू ठेवलं, कारण आपण सुद्धा मामांची एक प्रकारची लेकरच आहोत आणि लेकर ही मुलं ही देवाघरची फुलं. मग जरा ताट बसा, जरा चेहऱ्यावरती हसू ठेवा, कमीत कमी मला तरी आनंद वाटला पाहिजे ना कीर्तन करायला. बघा, सुकलेलं फुल त्या हारामध्ये घेत नव्हता, मामांच्या फोटोला पाणी ठेवल्याशिवाय पाणी पित नव्हता आणि नैवेद्य दाखवल्याशिवाय जेवणही करत नव्हता. इतकी भक्ती करत होता मावशी. पण एकाएकी अर्धांग वायू झाला, एका बाजूनं तोंड वाकडं झालं, एका बाजूचं शरीर साथ देईना, जागेवरती पडून राहिला, बोलता येईना, चालता येईना, खाता येईना. मनामध्ये मामाला प्रश्न विचारू लागला, बोलता येत नव्हतं. मामा, मामा माझ्या भक्तीत नेमकं काय कमी पडलं मामा, मामा सांगा की. उपाय केले पण तो उपाय मात्र कुणाला करता आला नाही, कुणाला हा अर्धांग वायू बरा करता आला नाही. त्याच्या पत्नीच्या कानावरती वार्ता आली, गळशिंदीच्या माळावरती बाळू धनगराचा तळ पडलाय. तिला माहिती होतं आपला मालक त्याच मामाची भक्ती करतोय. आता यांना जर बरं करणार कुणी असेल तर तोच जगाचा.